पैगंबर जयंतीनिमित्त मद्रसा खातूने जन्नत येथे अनाथ मुलामुलींचे लग्नाचा उपक्रम व वृक्षारोपण. मिरजेत पैगंबर जयंतीनिमित्त मद्रसा खातूने जन्नत येथे आज दिनांक 16 रोजी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून अनाथ मुलामुलींचे लग्न लावून देऊन संसार उपयोगी वस्तू देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या व अन्नदानाचा उपक्रमही घेण्यात आला. तसेच परिसरामध्ये आंबा वृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी मौलाना म्हणाले, देशाला, संपूर्ण जगाला शांतता व करुणेचा संदेश देणारे पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही दरवर्षी विविध कार्यक्रम आयोजित करतो. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही अनाथ मुलामुलींचे लग्न लावून दिलं व पर्यावरणाचा विचार करून नववधूवर मौलाना अनवर शेख, जैलाब शेख यांच्या हस्ते वृक्षारोपण केलं व सर्व भारतीयांना हजरत पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छाही देण्यात आल्या. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबदीन शेख हे होते. यावेळी शकील फकीर, जमीर शेख, साद गवंडी, शकील फकीर, आलमगीर आगलावे, मेहबूब बेपारी, अमीर सय्यद, शाहीन बागवान, तौफिक मोमीन सहित मोठ्या प्रमाणे मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. जनसामान्य प्रहार न्यूजसाठी महेश मोहिते, मिरज.